नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज आपण कापसाच्या गुलाबी बोंडअळी या विषयावरती बोलणार आहोत. भारतामध्ये कापसाच्या गुलाबी बोंड अळीनं खूपच धोकादायक पातळी गाठलेली आहे. मी डॉक्टर Ranjeet Shinde आणि तुम्ही पाहत आहात KrushiGuru. गुलाबी बोंड अळी या विषयावरती बोलण्याआधी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे झालेल्या कापसावरील एका प्रयोगाविषयी आपण थोडक्यात बोलणार आहोत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे कापसावरील या प्रयोगामध्ये छोट्या छोट्या गोष्टी करून कापसाचं उत्पादन जवळजवळ वीस ते बावीस टक्के वाढलेलं आढळलं. तर चला या प्रयोगामध्ये त्यांनी काय केलेलं आहे हे आपण बघूयात. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की हे एक प्रति प्रतिकात्मक कापसाचं झाड आहे. आपल्याला या प्रयोगानुसार ज्या खालच्या गळफांद्या आहेत ते कापसाच्या लागवडीनंतर पन्नास ते साठ दिवसानंतर कापायच्या आहेत. ज्या फांदीला बोंड लागलेली नाहीत त्या बुडापासून कट करायच्या आहेत आणि ज्या फांद्यांना बोंडे लागलेली आहेत त्या फांद्या बोंडानंतर कापून घ्यायच्या आहेत. तसंच लागवडीनंतर पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसानंतर जमिनीपासून शंभर सेंटीमीटरच्या वरचा भाग आपल्याला कापायचा आहे. तर या गोष्टीमुळे काय होतं, कापसाची कायिक वाढ थांबते आणि कापूस त्याच्या प्रजननात्मक वाढीकडे लक्ष देतो. म्हणजेच काय होतं की कापूस हा बोंडाच्या विकासाकडे लक्ष देतो. यामुळे कापसाच्या बोंडांची संख्या आणि आकार वाढायला लागतो. आणि याचबरोबर आपल्याला याकडेही लक्ष द्यायचं आहे की कापसाला आपल्याला नत्र आणि पाण्याचा अतिरिक्त पुरवठा बिलकुलच करायचा नाही. नत्र आणि पाण्याचा प्रमाणात पुरवठा केल्यामुळं कापसाची कायिक वाढ थांबते आणि प्रजननात्मक वाढीकडे कापसाचं लक्ष जातं. तसेच कीड व रोग ही आटोक्यात येतात. जर समजा तुमच्याकडं शेंडे कापण्यासाठी वेळ नसेल तर आपल्याकडे त्यासाठी सुद्धा एक ट्रिक आहे. तर चला बघूयात. आपल्याला काय करायचं आहे, मेपिकॉट क्लोराईड पाच टक्के या घटकाच्या दोन फवारण्या घ्यायच्या आहेत. पहिली फवारणी लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी एक मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात आणि दुसरी फवारणी लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी एक पॉईंट दोन मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात घ्यायचे आहे. प्लीज प्रमाण लक्षात ठेवा. पहिल्या फवारणीचं प्रमाण आहे एक मिली प्रति लिटर पाणी आणि दुसऱ्या फवारणीचं प्रमाण आहे एक पॉईंट दोन मिली प्रति लिटर पाणी.
आणि मेपिकॉट क्लोराईड पाच टक्के हे औषध बाजारामध्ये तुम्हाला पिक्स किंवा चमत्कार या नावाने मिळेल. हे फक्त मी तुम्हाला उदाहरणासाठी सांगितलेले आहे. या नावाची औषधं जरी तुम्हाला मिळाली नाहीत तरी मेपिकॉट क्लोराईड पाच टक्के हे प्रमाण असणारं कुठल्याही स्टँडर्ड कंपनीचं औषध तुम्ही घेऊ शकता. चला आपल्या आजच्या मुख्य विषयाकडे वळूयात, म्हणजेच गुलाबी बोंडअळी. गुलाबी बोंडअळीसाठी उष्ण आणि ढगाळ वातावरण खूप अनुकूल असतं. स्क्रीनवरती तुम्हाला गुलाबी बोंडअळी दिसतेय. पहिल्या चित्रामध्ये आपल्याला प्रौढ दिसतोय. हा प्रौढ अंडी घालतो आणि या अंड्यामधून ही अळी बाहेर येते. ही अळीची अवस्था ही शेतकऱ्यासाठी सर्वात घातक अवस्था आहे. ही अळी काय करते, आपल्या कापसाच्या बोंडावरती हल्ला करते आणि आपलं उत्पादन भरपूर प्रमाणामध्ये कमी करते. या अळीला फक्त रासायनिक कीटकनाशकाचा वापर करून आपण हरवू शकत नाही, आपल्याला इतर गोष्टीकडेही लक्ष द्यायचं आहे. उदाहरणार्थ आपल्याला कापसाची मे मधली लागवड टाळायची आहे. तसेच आपल्याला कापसाची काढणी जास्तीत जास्त डिसेंबर त्या किंवा जानेवारीच्या सुरुवातीपर्यंत करून घ्यायची आहे. कापसाची काढणी झाल्यानंतर आपल्याला कापसाचे जे अवशेष असतील त्यापासून एकतर बायोचारची निर्मिती करायची आहे किंवा ते अवशेष बारीक करून जमिनीमध्ये खत म्हणून गाळायचे आहेत. कृपया लक्षात राहू द्या, कापसाचं आपल्याला फरदड पीक घेणं टाळायचं आहे. गुलाबी बोंडअळीला हरवण्यासाठी आपल्याला इंटिग्रेटेड Pest Management या दृष्टिकोनाचा उपयोग करायचा आहे. तर सोप्या भाषेमध्ये म्हणजे काय, तर आपल्याला फक्त रासायनिक कीटकनाशकावरती अवलंबून राहायचं नाही, आपल्याला विविध मार्गांचा वापर करून या किडीला हरवायचं आहे. तर हा इंटिग्रेटेड Pest Management अप्रोच काय आहे या आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर याच्या पहिल्या पायरीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर वर्षानुवर्ष एकाच जमिनीमध्ये आपल्याला कापसाची लागवड करायची नाही. आपल्याला कापसाची फेरपालट इतर तृणधान्य आणि कडधान्याबरोबर करायची आहे. तर यामुळं काय होतं, तर गुलाबी बोंड अळी आणि ज्या कापसाच्या इतर किडी आहेत त्यांचं पारंपरिक अन्न म्हणजेच कापूस त्यांना उपलब्ध होत नाही आणि त्यांची संख्या नियंत्रणामध्ये राहते. आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपण या जमिनीमध्ये कापूस लावू त्यावेळेस कापसावरती या किडींचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणामध्ये होतो. तसेच आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जे कापसाचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये त्या क्षेत्राच्या दहा ते वीस टक्के जमिनीमध्ये आपल्याला नॉन बीटी कापसाची लागवड करायची आहे. तर आपण ज्यावेळेस बीटी कापसाचं बियाणं घेतो त्या बीटी कापसाबरोबरच आपल्याला नॉन बीटी कापसाचं बियाणं पण दिलं जातं. या नॉन बीटी कापसाचं बियाणं आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये लावायचं आहे, त्याला तुम्ही मग सेपरेट ओळीमध्ये लावू शकता. तर यामुळं काय होतं, ही गुलाबी बोंड अळी आणि कापसाच्या ज्या इतर किडी आहेत त्यामध्ये बीटी कापसासाठी प्रतिकार क्षमता तयार होत नाही.
कापसाची लागवड झाल्यानंतर प्रत्येक आठवड्याला आपल्याला आपल्या क्षेत्राचं निरीक्षण करायचं आहे. आपल्या कापसाच्या क्षेत्रामधून प्रति एकरी आपल्याला दहा ते बारा झाडे विविध भागामधून निवडायची आहेत. या दहा ते बारा झाडावरील आपल्याला प्रत्येक बोंडाचं प्रत्येक आठवड्याला निरीक्षण करायचं आहे. आपल्याला बघायचं आहे की या झाडावरील बोंडापैकी किती टक्के बोंडे ही गुलाबी बोंड अळीने प्रादुर्भावग्रस्त आहेत. जर पाच टक्क्यापेक्षा जास्त बोंडे गुलाबी बोंड अळीने प्रादुर्भावग्रस्त असतील तरच आपल्याला तिच्या नियंत्रणाचा विचार करायचा आहे. गुलाबी बोंड अळीच्या नियंत्रणासाठी आपण कामगंध सापळ्यांचा सुद्धा वापर करू शकतो. या अळीच्या निरीक्षणासाठी आपल्याला एकरी दोन कामगंध सापळे वापरायचे आहेत. आपल्याला जास्त प्रमाणामध्ये नर कीटक पकडायचे असतील तर एकरी दहा कामगंध सापळे आपण वापरू शकतो. या सापळ्यामधला ल्यूर म्हणजेच गंधासाठीचं केमिकल आपल्याला प्रत्येक महिन्याला बदलायचे आहे. आपल्याला हे सापळे आपल्या कापसाच्या उंचीच्या एक ते दीड फूट उंचीवरती लावायचे आहेत. आपल्याला प्रति सापळा सलग तीन दिवस आठ ते दहा कीटक सापडत असतील तर आपल्याला गुलाबी बोंड अळीच्या नियंत्रणाचा विचार करायचा आहे. आपल्या निरीक्षणामध्ये गुलाबी बोंड अळी दिसो वा ना दिसो, आपल्याला आपल्या कापसाच्या क्षेत्रामध्ये ही ट्रायकोकार्ड्स वापरायची आहेत. ही ट्रायकोकार्ड्स काय आहेत हे मी तुम्हाला समजावून सांगतो. ट्रायकोग्रामा बॅक्टरी आणि ट्रायकोग्रामा चिलोनिस हे आपले मित्र कीटक आहेत. हे मित्र कीटक गुलाबी बोंड अळीच्या अंड्यावरती आपली उपजीविका करतात, त्यामुळे गुला गुलाबी बोंड बोंड अळीची संख्या नियंत्रणामध्ये राहते. ही ट्रायकोकार्ड्स तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये किंवा कृषी सेवा केंद्रामध्ये पण मिळतील. आणि समजा जर मिळालीच नाही तर तुम्हाला मी स्क्रीनवरती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे डॉक्टर यादव आणि I C A R कट्टकचे doctor राथ यांचा नंबर दिलेला आहे. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ही कार्ड्स तुम्हाला उपलब्ध होतील. ही कार्ड्स आपल्याला आपल्या कापसाच्या लागवडीनंतर पंचेचाळीस, पंचावन्न आणि सत्तर दिवसानंतर वापरायची आहेत. हे आपल्याला तीन वेळेस वापरायचे आहेत. प्रत्येक वेळेस आपल्याला आपल्या मित्रकीटक जे आहेत यांची साठ ते सत्तर हजार अंडी आपल्या शेतामध्ये सोडायची आहेत. काळजी करू नका, घाबरून जाऊ नका. ही कार्ड्स स्वस्त आहेत आणि प्रत्येक कार्डवरती या आपल्या मित्रकीटकांची हजारो अंडी असतात. ही कार्ड्स वापरताना आपल्याला दोन खबरदारी घ्यायची आहेत.
आपली मित्र कीटक जे आहेत हे उष्णतेसाठी संवेदनशील आहेत, म्हणून आपण ही कार्ड लावताना आपल्या शेतामध्ये डायरेक्ट सूर्यप्रकाश जिथं येणार नाही म्हणजेच पानाच्या आडबाजूला लावायचे आहेत. आणि हे कार्ड वापरल्यानंतर दहा दिवसापर्यंत आपल्याला कुठल्याही रासायनिक कीटकनाशकाची आपल्या क्षेत्रामध्ये फवारणी करायची नाही, कारण रासायनिक कीटकनाशकाच्या फवारणीमुळे हे आपले मित्र कीटकसुद्धा मरतात. आपल्या कापसाच्या क्षेत्रामध्ये गुलाबी बोंडअळीचा कमी प्रमाणामध्ये प्रादुर्भाव दिसून येत असेल तर आपल्याला निंबोळी अर्क पन्नास मिली प्रति लिटर पाणी किंवा ॲझाडिरॅक्टिन तीनशे पी पी एम पाच मिली प्रति लिटर पाणी याची दोन वेळा फवारणी करायची आहे. ही आपल्याला फवारणी दहा दिवसाच्या अंतराने करायची आहे. आणि जर पाच टक्के नुकसान पातळी ओलांडलेली असेल तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या तीन कीटकनाशकापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. एक तर तुम्ही क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के दोन मिली प्रति लिटर पाणी किंवा प्रोपेनोफॉस चाळीस टक्के अधिक सायपरमेथ्रिन चार टक्के दोन पूर्णांक पाच मिली प्रति लिटर पाणी किंवा थायोडिकार्ब पंच्याहत्तर टक्के दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी यांचा वापर करू शकता. बाजारामध्ये तुम्हाला क्लोरोपायरिफॉस हे हॅरियर, प्रोपेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन हे प्रोफेक्स आणि थायोडिकार्ब हे लार्विन या नावानं उपलब्ध असेल. ही नावं फक्त तुम्हाला उदाहरणासाठी सांगितलेली आहेत. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही स्टँडर्ड कंपनीचं पण हे घटक असणारं रसायन वापरू शकता. पहिल्या टप्प्यामध्ये रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करून सुद्धा जर गुलाबी बोंड अळी आटोक्यात आली नसेल तर आपल्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये स्क्रीनवर दाखवलेल्यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. आणि जर समजा आपल्याला जास्त वेळेस फवारणी करावी लागत असेल तर कुठलेही एक कीटकनाशक परत परत फवारण्याऐवजी या कीटकनाशकाची आपल्याला आलटून पालटून फवारणी करायची आहे. आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हे शून्य पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा फेनप्रोपॅथ्रिन दहा टक्के ई सी चारशे मिली प्रति एकर किंवा क्लोरोट्रॅनिलिप्रोल नऊ पॉईंट तीन टक्के अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन चार पॉईंट सहा टक्के हे शंभर मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये फवारणी करायची आहे. इमामेक्टिन बेन्झोएट हे बाजारामध्ये तुम्हाला प्रोक्लेम, फेनप्रोपॅथ्रिन हे बाजारामध्ये तुम्हाला डॅनिटॉल आणि क्लोरोट्रॅनिलिप्रोल अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन हे बाजारामध्ये तुम्हाला ॲम्प्लिगो या नावाने मिळेल. ही नावं फक्त तुम्हाला मी उदाहरणासाठी सांगितलेली आहेत. चला तर व्हिडिओमध्ये आज इथेच थांबू. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, तंदुरुस्त रहा.